ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
पंगुणी उथिरम हा एक तमिळ हिंदू सण आहे, जो भगवान शिव आणि देवी पार्वती यांचा शुभ मिलनाचा उत्सव साजरा करतो. याच दिवशी भगवान मुरुगन आणि देवसेना यांचा विवाह झाला असे मानले जाते. असे म्हटले जाते की जेव्हा उत्तरा फाल्गुनी नक्षत्र पौर्णिमेतून संक्रमण करते तेव्हा फाल्गुनी महिना अनुकूल होतो. दरवर्षी भगवान सुब्रमण्यम यांच्या उपस्थितीत मुरुगनाच्या मंदिरामध्ये उत्सव साजरा केला जातो. या दिवशी कल्याणम व्रत पाळले जाते, जे स्कंद पुराणातील 8 महाव्रतांपैकी एक म्हणून ओळखले जाते. पंगुनी सणाचे औचित्य साधून अंबरनाथच्या प्राचीन शिवमंदिर येथून एका रथयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. तत्पूर्वी अंबरनाथ नगरपालिका माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांनी प्राचीन शिवमंदिर येथे उपस्थित राहून दर्शन घेतले. ही यात्रा प्राचीन शिवमंदिर येथून प्रारंभ होऊन गोविंद तीर्थपूल, छत्रपती शिवाजी महाराज चौक, हुतात्मा चौक, जैन मंदिर मार्गे मटका चौक, कल्याण बदलापूर रोड, जठार चौक मार्गे शास्त्रीनगर, स्वामीनगर येथील मुरुगन मंदिर येथे समाप्त झाली. या रथयात्रेत आलेल्या भक्तांची गैरसोय होऊ नये म्हणून माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या मार्गदर्शनाखाली गोविंद तीर्थपूल, छत्रपती शिवाजी महाराज चौक, हुतात्मा चौक, जैन मंदिर, मटका चौक, जठार चौक व शास्त्रीनगर, स्वामीनगर अशा अनेक ठिकाणी पेयजल, सरबत, आईस्क्रीम, कलिंगड आदींचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख, राजन मामा, व्यंकटेश, बॉस्को, सतीश, तंगवेल, कन्नादास, येलुमलाई यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व तमिळ समाजाचे बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
समाजामध्ये फार मोठ्या प्रमाणात प्रचलित पंगुनी उथिरम हा भगवान मुरुगन यांचा जन्म हे असतो, कार्यक्रम असतो, जत्रा असते आणि गांधीनगर इथे मुरुगन मंदिर आहे, तर त्या इथं प्रत्येक वर्षाला यात्रा निघते. मोठ्या प्रमाणात भगवान मुरुगन यांना मानणारे भाविक शिवमंदिर अंबरनाथपासून रथयात्रा काढून गांधीनगरमध्ये यात्रा संपते. त्याच्यामध्ये प्रत्येकाने आपल्या आपल्या मन्नत ठेवलेल्या असतात. त्यांनी केलेल्या मन्नताच्या अनुसारही ते लोक आपल्या याच्यामध्ये सुई लावून, तोंडावरती सुई लावून, शरीरावरती सुई लावून ते यात्रामध्ये सामील होतात आणि इथून आज रस्ता संपते. तर त्या लोकांना सुविधा देण्यासाठी प्रत्येक वर्षी आपल्यातर्फे आणि आपल्या सर्व कार्यकर्त्यांतर्फे अंबरनाथ शिवमंदिरपासून स्वामीनगरपर्यंत वेगवेगळ्या ठिकाणी स्टॉल लावले जातात. त्यामध्ये त्यांना पाणी, आईस्क्रीम हे सर्व वाटप करण्यात जातं, जेणेकरून त्यांची यात्रा सुकर राहावं.